चंद्रपूर जिल्ह्यातील दारू तस्करांवर एलसीबीच्या पथकानं मोठी कारवाई केली आहे. विसापूर टोलनाका इथं करण्यात आलेल्या कारवाईत सव्वा दोन लाख रुपयांचा अवैध दारू साठ्यासह दहा लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याशिवाय दोघांना अटक करण्यात आली. ही दारू दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात पाठवली जात होती.
वाहनचालक फारुख शेख, मुमताज शेख, तुषार संतोष नेहारे या दोघांना ताब्यात घेण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध मद्यविक्री तसंच अवैध वाहतूक करणाऱ्या विरोधात धडक मोहीम पोलिसांच्या वतीनं राबविण्यात येते आहे. या मोहिमेत दारूची बेकायदेशीर वाहतूक गडचिरोली जिल्ह्यात केली जात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून बल्लारपूर मार्गावरील विसापूर टोल नाक्यावर ही कारवाई केली. या कारवाईत दहा लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
रात्र गस्त दरम्यान पी एस I Hurle यांची टीमला एक माहिती मिळाली की पिकअप व्हॅनमध्ये दारूची मोठी खेप ही गडचिरोलीला जाणार आहे. अशा माहितीवरून अ, विसापूर टोलनाका येथे सापळा रचला, सदर गाडी पकडलेली आहे. सदर गाडीमध्ये एम पी ब्रँडच्या चाळीस पेट्या दारू आम्हाला सापडलेल्या आहे. सदरचा माल नकली आहे किंवा कुठून आला याबद्दल पुढील तपास एल सी बी करत आहे. सदर गाडीमध्ये ड्रायव्हर व त्याचा एक साथीदार असे दोन लोक आम्ही ताब्यात घेतलेले आहे. म्हणून हा माल कोणी पाठवला व कोण स्वीकारणार याबद्दल तपास सुरू आहे.